नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छान, मस्त आणि मजेतच असाल. तर आज पुन्हा एकदा आपण गावाकडे निघालेलो आहोत. कारणही तसंच आहे, माझ्या आजीची तब्येत खरं तर ठीक नाही आहे आणि तिला बघण्यासाठी आपण गावी निघालेलो आहोत. तिची कंडिशन खरं तर खूपच खराब आहे. जर व्हिडिओ काढायला मला मिळाला तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. आजीचं माझ्या वय भरपूर आहे, अठ्ठ्याण्णव वर्षाची ती आहे. तर बघूयात, जर मला तुम्हाला दाखवायला मिळालं तर मी माझ्या नक्कीच आजीला सुद्धा तुम्हाला भेटवेन. चला तर मग निघूयात. चला येऊ.
रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि फायनली आम्ही सातारा बस स्टँडवरती पोचलेलो आहोत. तर पप्पा घ्यायला आलेले आहेत. खूप लेट झालेला आहे आणि इथून आम्हाला आमच्या गावाला पोचेपर्यंत एक तासाचं अंतर आहे.
ही आहे का?
तर एक वाजतील, त्यामुळे आपण आता उद्या सकाळीच भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री. सकाळचे सात वाजलेले आहेत. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि ही सकाळची सुरुवात गावाकडची. तर खूप सुंदर वाटतंय. इथे भयंकर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे पूर्ण शेतांमध्ये पाणी जमलेलं आहे. ज्या डोंगराच्या आडून सूर्य उगवताना दिसत होता काही दिवसांपूर्वी, त्याच डोंगरावर आता फक्त आणि फक्त ढग दिसत आहेत. पण हे वातावरण सुद्धा खूपच सुंदर वाटतंय. सगळीकडे हिरवळ झालेली आहे पावसामुळे. सर्व वातावरणामध्ये मस्त थंडावा पसरलेला आहे आणि खूपच छान वाटतंय. पण कितीही छान वाटत असलं तरी एका गोष्टीची कमतरता वाटते, ती म्हणजे माझ्या आजीची. तिलाच भेटायला जायचं आहे. ती हॉस्पिटलमध्ये आहे, तर आम्ही तयारी करतोय. इथे मम्मीने नाश्ता बनवलेला आहे, मस्त गरमागरम चहा आणि शिरा बनवलाय. तर या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. यानंतर आम्ही फटाफट आता निघणार आहोत. ही हवरी
गौरी ती घमेला त्यात भांडी.
हवरी हवरी.
मम्मी, बकरी बकरी.
धुकं किती आहे ना? एकदा आपण इकडे गोसाव्यांच्यात पण आणलेलं ना.
धोतर कसं ठेवलं गणपतीला.
ही आमची आका म्हणजेच माझी आजी.
कशी आहे का?
उद्या कार्यक्रम करून देतो.
कुठे?
बरं, नंतर नंतर. हो, ते ठेवतो.
चहा घेतला? चहा घेतला?
नाही द्यायचं, नाही काय.
आज नाही, आज नाही घेतला ना.
आज द्यायचं नाही काय.
आजपर्यंत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेली ही तिची तशी इतक्या दिवस ॲडमिट असणारी पहिलीच वेळ.
ही जात नाही नाही.
तिला या परिस्थितीतही दाखवण्याचं कारण म्हणजे खरं तर जगावं कसं हे तिच्याकडून शिकण्यासारखं आहे.
कुठे आहे?
हॉस्पिटल म्हणलं की आपण आधीच घाबरून जातो, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र जराही भीती नव्हती, चिंता नव्हती.
काका शंभरी करायची ना?
आणि एक गोष्ट म्हणजे खरं तर ती कधीही निगेटिव्ह बोलत नाही, ती
केक कापायचा ना?
काय?
नेहमी पॉझिटिव्हच बोलते.
केक केक
केक केक केक आणला केक.
त्याचा बर्थडे आहे.
तुझ्यासाठी आणला.
असं.
ते
तुझा करायला तुझा बर्थडे.
चांगलं आहे.
हो. पण तुझा तुमचा संगच करायचा.
असं.
तुमचा पण तुझं. आज ह्याचा पण आहे ना बर्थडे.
शी जरा खाली करत ती जरा मागे.
केक कट करण्यामागे फक्त एकच रिझन होतं, कारण तिची खूप इच्छा आहे की तिची शंभरावी साजरी करायची. तर म्हणलं चला आपण तिचा केक कट करूया आणि तेवढंच तिला पण बरं वाटेल. तिचं वय विचारलं की ती नेहमी बोलते शंभराला दोन कमी म्हणजे अठ्ठ्याण्णव.
काप काप आका. हॅपी बर्थडे आका.
तर तिला शंभरी करायची खूप हौस होती, म्हणून म्हणलं चला आपण केक कट करूया.
Happy birthday to you, happy birthday dear Aaka, happy birthday to you. तुला नका नका दे, नको दे, नको खाऊ तू.
खूप खूप शुभेच्छा.
हा.
तुझा बड्डे आहे ना का? तुझा बड्डे आहे ना? हा
शंभरावा.
हो.
मग
किती वेळा विचारा की बघायला सांगते ते का नाही.
कितवा आहे तुझा का?
शंभरावा.
सेंचुरी मारली.
काय?
कितवा बड्डे आहे तुझा? वाढदिवस कितवा आहे?
चुकून पडली आज माझ्या तोंडाला बोलाय आवाज निघाला.
हा का?
हा.
पण पण
आहे की इथं चिलवडीत आहे ना?
चिलवाडी.
हो, चिलवड आहे.
आहे.
आहे, पण आता हे झाली ना, आता झाली दहा वर्ष.
झाली.
हो.
नाही आता गावात मी येते आहे.
नाही, तुम्ही आता येत नाही इकडे खाली, त्याच्यामुळे आता तुम्हाला माहित नाही.
हा.
मला कसं ओळखलं तुम्ही?
अं, ओळखलं, तुमच्या बापाची ना आमची लय दोस्ती होती पहिली.
असं ना? हां हां.
तुमची आजीची कामं करायची ती.
बरोबर बरोबर. मला ओळखलं.
नाही का, आपली बुद्धी चालती, आपली आपली बुद्धी चालती का?
आपल्या लक्षात राहत नाही.
तेच म्हणलं मला.
मी विशेष काळजी तर ना दोन तीन दिवसाला अभ्यास करतो की नाही आजीचा, काहीतरी बुद्धी नाही.
तिच्या पहिल्यापासून सगळं लक्षात राहतं, पण
पहिल्यापासून सगळं लक्षात ठेवत आली.
तेच म्हणलं तर मला तर ओळखलं कसं समजत नाही.
अहो, आपण इथनं गेलो बाहेर तरी आपल्या लक्षात राहत नाही.
नाही राहत लक्षात.
त्यांना बोलवा म्हणत होती.
हां. पहिले आता तुमची जुनी माणसं म्हणजे आता काय.
हं. तुमचं वडील, आमचा दीर रव्याचा बाप,
हां. हां.
एकसारखंच दोघं बी होतं.
हम्म.
माझी मुलगी होती वर्षा दीड वर्षाची, येळ पडली की तिला पोवायला घेऊन जायचं दोघं जण.
हम्म.
रिव्हिजन पण त्या टायमाला येत नव्हतं डॉक्टरांचा पण त्या डॉक्टरांना.
सगळ्या जुन्या आठवणी ती सांगत होती. तिच्या सगळं लक्षात आहे. तिची बुद्धी आत्तापर्यंत व्यवस्थित आहे.
हॅपी बर्थडे जयती.
आणि सगळ्यात पहिली गोष्ट तर ॲडमिट होण्याच्या आदल्या दिवसापर्यंत ती स्वतःचं सगळं करत होती.
किती वर्ष झाले तुला?
म्हणजे आत्तापर्यंत ती स्वतःचं सगळं जेवण आणि सगळ्या गोष्टी स्वतःच्या स्वतः करते.
मग तुझा बर्थडे कितवा आहे?
एवढी तिच्यात ताकद आहे. जवळपास पंचवीस ते सव्वीस वर्ष ती स्वतःचा संसार बाबा गेल्यापासून एकटीने सांभाळलेला आहे.
मग नाईन इयर्सचा झाला ना तू?
तर आता इथून पुढे तिला छातीतलं पाणी काढण्यासाठी सातारला याच ॲम्ब्युलन्समधून घेऊन चाललेत आणि आम्ही आता घरी निघालेलो आहोत. तर जैतिकचा बड्डे होता म्हणून म्हणलं चल आशीर्वाद घेऊया. आम्हाला एक रस्त्यामध्येच हनुमानचं मंदिर दिसलं, तर म्हणलं चला आपण दर्शन घेऊयात. तर आता आम्ही कोरेगावच्या बस स्टँडवरती आलेलो आहेत. पप्पा सातारला गेले आहेत, तर आम्ही इथून आता बसने प्रवास करणार आहोत. तर गावी भरपूर असा पाऊस पडतोय, कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय आणि आम्ही मस्त पावसामध्ये भिजत आता घरी चाललोय.
जयती.
कोरेगाव बस स्टँडमधून बस पकडली, त्यानंतर आम्ही इथे उतरलेलो आहोत. हे आहे भाडळे.
हम्म.
इथून आता आम्हाला चालत जावं लागणार आहे किंवा मग गाडी बोलवावी लागेल.
एकदा बोललं की परत नाही.
तर इथे बाईकवरती आम्हाला शाळेजवळ त्या काकांनी सोडलं आहे आणि इथून आम्ही आता घरी चाललोय.
कोरेगावातनं सातारला नेले, नक्की काय होते?
हे का असं पडलंय?
पडले.
आजारी असल्या वाटतं ना? आजारी आहे का?
आजारी आहे? चवळी, काळा घेवडा, आंबा, कांदा आणि बाजरीची भाकरी.
मम्मी थांब ना, मम्मी छत्री दे.
बघ पाऊस. नको बाबू.
ते बघ तुझ्या दरवाजाला लावली.
दुपारी मस्त पाऊस झाला. त्यानंतर आम्ही पाच पाच साडेपाचच्या दरम्यान मस्त मॅगी बनवून खाल्ली आणि त्यानंतर जैतिकचा घरच्या घरी बड्डे सेलिब्रेट केला.
काय एक पण चांगला नाही, एकच ठीक आहे बघ.
त्याचा नववा वाढदिवस आहे, पण इथे केक मिळत नव्हता.
अजून ओवाळायचं तिला, मग तिला बनवायचा.
पप्पाने फोन करून तो मागवून घेतला. तर साधा आपल्या घरातल्या घरात आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं आहे.
बर्थडे बॉय इकडे बघ.
खरं तर आकाची तब्येत जास्त महत्त्वाची आहे, म्हणून आम्ही अर्जंटमध्ये इकडे आलो होतो. तर म्हणलं चला, एक लहान मुलांची सुद्धा हौस असते, म्हणून म्हणलं केक कट करूया.
थोडस थोडेसे
थोडी थोडी खायची.
दोन दाणे खायचे असतात. इकडे बघ.
घे.
मी जारू दिदीच आहे ते.
छान दिसतंय पण त्याला.
ते चांगलं दिसतंय पण.
असं नुसतं तो असं थोडस.
कडक माल येतो कडक.
माल कडक आहे आम्ही. आले.
Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
दे इकडे.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
थांब. चांगलं.
Happy birthday.
ते चालू केलं.
हा, ए असं नाही, त्याच्यात येणार मग छान छान येणार. एक एक छोट छोट. काय माहित मग एवढ्या असे आले असते तर आता केक कापायला थांबला असतो. हा.
तर संध्याकाळीच मॅगी खाल्ल्यामुळे खूप जास्त भूक नव्हती सगळ्यांना, त्यामुळे साधं जेवण बनवलं होतं.
तिथलं आमचं बघ, तेवढंच घे.
तर आम्ही जेवण संपवलं आणि असा गेला आजचा आमचा दिवस.
कशात घेते हे असं काय पण.
तिच्या चाटात रस.